न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते, सौंदर्याला सुकुमारता येते. Facial, pedicure, bleach, makeup, hairstyle, eyebrow, haircut. लग्न समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातील. पत्ता: अश्विनी ब्युटी पार्लर, बसस्टँडजवळ, मंडई पेठ, परंडा. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर शेहेचाळीस.
आपण पाहत आहात न्युज मराठी यूट्यूब चॅनल. शालेय साहित्य वाटप करून भिम जयंती साजरी. परंडा दिनांक चौदा चार दोन हजार चोवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त डी बी ए समूहाच्या वतीने परंडा येथील आठवडा बाजारात चौकामध्ये जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रतिमेचे पूजन माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर, उद्योजक काकासाहेब साळुंके, डी बी ए समूह संस्थापक अध्यक्ष माननीय दयानंद बनसोडे यांच्या हस्ते झाले. यावेळी ध्वजारोहण, पंचशील ग्रहण करण्यात आले. गोरगरीब गुणवत्ता होतकरू शाळेच्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, गणवेश व वह्या पुस्तकाचे वाटप करण्यात आले व विद्यार्थ्यांचे भाषण झाली. उपस्थित जयंती कमिटी अध्यक्ष महावीर बनसोडे, उपाध्यक्ष अमर गायकवाड, पोलीस पाटील दीपिक <clears throat> परिवार, ॲडव्होकेट दयानंद धेडे, कानिफ सरपणे, संजय सरवदे, महेश कसबे, बाळू बनसोडे, आनंद बनसोडे, साहेब जब्बार चिनेरी, नासिरभाई शेख, गोवर्धन शिंदे, जयंत शिंदे, रणधीर मिसाळ, प्रभू शिंदे, राजकुमार बनसोडे, आनंद बनसोडे, विश्वजित बनसोडे, नंदू शिंदे, श्रीहरी नाईकवाडी, मुन्ना तुटके, अकलाक बाळाभाई, सतीश दाभाडे, अजिनाथ ओव्हाळ, गोवर्धन सोनवणे, सोमा बनसोडे, विजय थोरात, बाळू सोनवणे व महिला आरती बनसोडे, कल्पना बनसोडे, गीता बनसोडे, गणिता गव्हाळे, सोनाली थोरात, प्राची बनसोडे, सविता सावळे इत्यादी बहुसंख्य नागरिक, भीमसैनिक व महिला वर्ग उपस्थित होते.